नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंडा करी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे chopped onion, chopped tomatoes, coriander म्हणजे कोथिंबीर, लसूण आणि गार्लिक सॉरी जिंजर. आणि आपण बॉईल करून घेतलेले अंडी आहेत ऑलरेडी. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहेत मसालेमध्ये आपल्याला सॉल्ट, टर्मरिक, धनिया पावडर, मालवणी मिरची मसाला, गोड रेड चिली पावडर आणि क्युमिन सीड. तर हा आपण बघत आहात जो मी मसाला मिक्स आम्ही मसाला मिक्सरमधून काढलेला आहे. हा आपल्या करीचा बेस आहे. तर ह्याच्यामध्ये आपण पाहत आहात की आपण कढीपत्ता दोन टेबलस्पून तेलामध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण टाकलेले आहेत जिरे. जिऱ्यानंतर आपण टाकलेलं आहे मीठ ॲज पर टेस्ट. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत पेस्ट जी आपण बनवलेली आहे, कांदा, टमाटर, कोथिंबीर, जिंजर गार्लिक यांची पेस्ट आहे. हे आपल्या जे करी आहे अंडा करी त्याचा बेस आहे हा. ही प्रॉपरली आपण शिजवून घ्यायची आहे अंडा करी. बेसिकली अंडा करी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, रोटीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता आणि राईसबरोबर पण खाऊ शकता. लंच डिनरसाठी बेस्ट रेसिपी आहे ही. घरगुती आपण म्हणजे जिन्नसापासून बनवलेले आहे. आपण हळद आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे, तुम्ही पाहिलेले आहे याच्यामध्ये. ही आहे मालवणी मसाला. त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे धनिया पावडर. प्रॉपरली हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याला शिजवत ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी. चार ते पाच मिनटं आपण शिजवायचे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जी बॉईल केलेली अंडी आहेत ते घालायचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल अंडी घालण्यापूर्वी हा मसाला शिजवायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. कन्सिस्टन्सी थोडीशी आपल्याला ग्रेव्हीसारखी करायची आहे. तर त्यामध्ये आपल्याला पहिलं हा मसाला शिजवून झाल्यावरती पाणी टाकायचं आहे. तर एक कप पाणी बास आहे या मसाल्यासाठी. तर म्हणून आपण या मसाल्यामध्ये एक कप पाणी घालायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण अंडी टाकू शकतो ह्याच्यामध्ये. आणि हार्डली त्याच्यामध्ये आपल्याला किती पाच मिनटाचा टाईम ठेवायचा आहे ही अंडा करी बनवण्यासाठी. सो ओव्हरऑल अंडा करी आपली बनवून होते दहा मिनटामध्ये. तर भरपूर सोपी आणि साधी डिश आहे. आपण ही डिश खाऊ शकता घरच्या घरी, लंच आणि डिनरसाठी खाऊ शकता.
तर ही आपली प्लेटिंग तुम्ही बघू शकता. अंडा करीची प्लेटिंग आणि फायनल प्रोडक्ट आपलं तयार झालेलं भरपूर छान दिसत आहे आणि खाण्यासाठी भरपूर एकदम छान डिश आहे आपली बनलेली आहे. तर तुम्ही पण ही डिश घरी करून बघा आणि तुमचा कमेंट्स आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भरपूर साधी आणि सिम्पल डिश आहे, जास्त काही मोठा आपण फॅन्सी गोष्टी याच्यामध्ये टाकलेल्या नाही आहेत. ज्या घरामध्ये अवेलेबल असतात त्याच सर्व गोष्टी आपण या रेसिपीमध्ये टाकलेल्या आहेत. जरूर ट्राय करा आणि आम्हालाही कळवा की ही डिश तुम्हाला कशी वाटली. जरूर आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.